श्री गणपती अथर्वशीर्ष ध्यान मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. शांती मंत्र. हे देवांनो, आम्ही कानांनी कल्याणकारी गोष्टी ऐकाव्यात. हे पूजनीय देवांनो, आम्ही डोळ्यांनी शुभ गोष्टी पाहाव्यात. धष्टपुष्ट अवयव असलेल्या शरीरांनी युक्त असे आम्ही तुझी स्तुती करीत आहोत. प्रजापतीने आम्हाला जेवढे आयुष्य दिले आहे तेवढे उपभोगत आहोत. भक्त ज्याची खूप स्तुती करतात अशा इंद्राने आमचे कल्याण करावे. ज्याला सगळे काही माहीत आहे अशा पूषण देवतेने आमचे कल्याण करावे. ज्याचे शस्त्र कधीही मोडत नाही किंवा ज्यांच्या रथाचा आरा देखील कधीही मोडून पडत नाही अशा कधी कधी गुरुत्वमान देवतेने आमचे कल्याण करावे. ओम नमस्ते गणपते. तूची प्रत्यक्ष तत्वसत, तूची केवल करता बा, तूची केवल धरताही, तूची केवल संहर्ता, तूची ब्रह्म ही सर्व हे. तू साक्षात तो आत्मा नित्य, ऋतम्मी सत्यम्मी वदे. करी रक्षण तू माझे, वक्त्या श्रोत्यास रक्षतू, दात्या घेत्यास रक्षतू, गुरु शिष्यास रक्षतू. मागुनी पुढुनी डाव्या उजव्या बाजूने पण, वरुणी खालुनी माझे सर्वथा कर रक्षण. जसा तू वाग्मय आहेस तसा तू चिन्मयही बा, जसा तू आनंदमय आहेस तसा तू ब्रह्ममयही आहेस. देवा तू सच्चिदानंद अद्वितीयही तू तसा, प्रत्यक्ष ब्रह्म तू ज्ञान विज्ञानमयही तसा. सर्व हे जग उत्पन्न तुझ्यापासून होतसे, त्याची स्थिती तुझ्या योगे विलयेल तुझ्यात ते, भासते ते तुझ्या ठाई. तू भूमी जल अग्नी तू, तुची वायुनी आकाश, वाणी स्थानेही चार तू. तू जसा तीन गुणांच्या पार, तीन देहांच्याही पार तू, तू अवस्था त्रया पार, तीन कालांच्याही पार तू. तू मूलाधार चक्रात देहाच्या नित्य राहसी, इच्छा ज्ञान क्रियारूपी शक्ती त्या तुची तीनही, ध्याती नित्य तुला योगी. तू ब्रह्मा तूची विष्णूही, तू रुद्र इंद्र तू अग्नी तू वायू सूर्य चंद्रही तू ब्रह्म तुची भू तुची अंतरिक्ष निस्वर्गही तुची ओंकार हे बीज वर्णिती जास वेद ही चार. आधी गकार उच्चार अकार तदनंतर त्यानंतर अनुस्वार अर्धचंद्रे सुशोभित ओंकार युक्त हे बीज मंत्ररूपची हे तव. गकार रूप हे पूर्व असे मध्यम रूप अ अंत्य रूप अनुस्वार बिंदू उत्तर रूपसा नाद सांदतसे यांना संधीचे नाम संहिता. हीच ती गणेश विद्या हाच तो गणक ऋषी छंद हा निचृद गायत्री देवता श्री गणेश ही. ओम गण रूपी गणेशाला नमस्कार सदा असो. एकदंतास त्या आम्ही देवाधीशास जाणतो आणि त्या वक्रतुंडाते आम्ही ध्याने उपासतो. त्यासाठी सर्वदा आम्हा तो दंती प्रेरणा करो. एकदंता चतुर्हस्ता पाश अंकुश धारका दंतनी वरदा मुद्रा धारका मुषक ध्वजा लंबोदरा रक्तवर्णा शूर्पकर्णा गजानना रक्तवस्त्रा विघ्नहर्त्या गिरिजानंदन वर्धना रक्तचंदन लिप्तांगा रक्तपुष्पा सुपूजिता भक्तावरी दया करत्या अच्युता जगकारणा. सृष्टीपूर्वी प्रकटल्या प्रकृती पुरुषा परा या ध्यातो नित्य तो योगी योग्यामध्ये वरिष्ठसा. वंदन व्रातपतीला गणाधीशास वंदन वंदन प्रथमेशाला एकदंतास वंदन लंबोदरा शिवसुता विघ्नहर्त्यास वंदन वांछिला वर देणाऱ्या तव मूर्तीस वंदन. फलश्रुती. या अथर्व शीर्षाचे जो अध्ययन करतो तो ब्रह्मरूप होतो. त्याला कोणत्याच विघ्नाची बाधा होत नाही. तो सर्व बाजूंनी सुखात वाढतो. पंचमहापापापासून मुक्त होतो. संध्याकाळी पठण करणारा दिवसा अजानपणे केलेल्या पापांचा नाश करतो. सकाळी पठण करणारा रात्री नकळत केलेल्या पापांचा नाश करतो. सायंकाळी व सकाळी पठण करणारा पाप प्रवृत्ती रहित होतो. सर्व ठिकाणी याचे अध्ययन करणारा विघ्न मुक्त होतो. धर्म, अर्थ, काम व मोक्ष हे चारही पुरुषार्थ मिळवितो. हे अथर्व शीर्ष शिष्य भाव नसलेल्या मानवाला सांगू नये. जर कोणी अशा भावहीनाला मोहाने देईल तर तो मोठाच पापी होतो. या अथर्व शीर्षाच्या सहस्त्र आवर्तनांनी जी जी कामना मानव करील ती ती या योगे सिद्ध होईल.
या अथर्वशीर्षाने जो गणपतीला अभिषेक करतो तो उत्तम वक्ता होतो. चतुर्थीच्या दिवशी काही न खाता जो याचा जप करतो तो विद्या संपन्न होतो, असे अथर्व ऋषींचे वाक्य आहे. याचा जप करणाऱ्याला ब्रह्म व आद्या म्हणजे माया यांचा विलास कळेल, तो कधीच भीत नाही. जो दुर्वांकुरांनी हवन करतो तो कुबेरासम होतो. जो साळीच्या लाह्यांनी हवन करतो तो यशस्वी सर्वकष बुद्धिमान होतो. जो सहस्त्र मोदकांनी हवन करतो त्याला इष्टफळ प्राप्त होते. जो घृतयुक्त समिधांनी हवन करतो त्याला सर्व काही मिळते, प्राप्त होते. 8 ब्राह्मणांना योग्य प्रकारे याचा उपदेश केल्यास करणारा सूर्यासारखा तेजस्वी होतो. सूर्यग्रहणात महानदीच्या काठी किंवा गणपती प्रतिमेजवळ जप केल्यास हा मंत्र सिद्ध होतो. असा मंत्र सिद्ध करणारा महाविघ्नापासून मुक्त होतो, महादोषापासून मुक्त होतो, महापापापासून मुक्त होतो. तो सर्वज्ञ होतो, तो सर्वसंपन्न होतो. जो हे असे जाणतो असे हे उपनिषद आहे. शांतिमंत्र. हे देवांनो, आम्ही कानांनी कल्याणकारी गोष्टी ऐकाव्यात. हे पूजनीय देवांनो, आम्ही डोळ्यांनी शुभ गोष्टी पाहाव्यात. धष्टपुष्ट अवयव असलेल्या शरीरांनी युक्त असे आम्ही तुझी स्तुती करीत आहोत. प्रजापतीने आम्हाला जेवढे आयुष्य दिले आहे तेवढे उपभोगत आहोत. भक्त ज्याची खूप स्तुती करतात अशा इंद्राने आमचे कल्याण करावे. ज्याला सगळे काही माहीत आहे अशा पूषण देवतेने आमचे कल्याण करावे. ज्याचे शस्त्र कधीही मोडत नाही किंवा ज्याच्या रथाचा आरा देखील कधी मोडून पडत नाही अशा कधी कधी गुरुत्वमान देवतेने आमचे कल्याण करावे. येथे श्री गणपती अथर्वशीर्षाचा पाठ समाप्त होत आहे. श्री गजानना तुला नमस्कार करतो.